राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस I T sale विभागाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सारंगबाबा पाटील यांच्या नावाची चर्चा असून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार अध्यक्षपदाबाबत काय निर्णय घेणारे याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सिक्कीम राज्याचे माजी राज्यपाल व सातारा जिल्ह्याचे खासदार म्हणून श्रीनिवास पाटील अत्यंत चांगले केलेले काम व शरद पवार यांच्यासोबत श्रीनिवास पाटील व सारंग पाटील यांनी अडचणीचे काळात देखील दिलेली साथ, तसेच सारंग पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस I T सेलच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्षे महाराष्ट्रातील लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये केलेले काम, पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत सारंग पाटील यांचा झालेला निसटता पराभव याचा विचार करता सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून सारंग पाटील यांच्या नावावर शिक्कामोर्तब येत्या दोन दिवसात होणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. सातारा जिल्ह्यात होणाऱ्या आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सारंग पाटील यांच्याकडे पक्षाचे नेतृत्व दिल्यास जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला नवी उभारी मिळू शकते.